मोहिते पाटलांचे माढात तुतारी वाजवून स्वागत, शरद पवार गट कडून धैर्यशील निश्चित. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे माढा लोकसभा मतदारसंघातील करकंब जाधववाडी गावात तुतारी वाजवून स्वागत करण्यात आले. माढा लोकसभा मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी घेऊन निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू असतानाच विजयसिंह मोहिते पाटील यांचे लोकसभा मतदारसंघातील अनेक गावात तुतारी वाजवून स्वागत केले जात आहे. मोहिते पाटील आज लग्न सोहळ्याच्या निमित्ताने करकंब जाधववाडी या भागात आले असता त्याचे तुतारी वाजवून स्वागत केले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोहिते पाटील घराणे सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. काही दिवसापूर्वी शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील एका लग्न समारंभात एकत्रित आले होते. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीतच आहेत असा चर्चा रंगू लागला अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. विजयसिंह मोहिते पाटील पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाले तर त्यांचे सोलापूर जिल्ह्यातील वर्चस्व लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या फायद्याचं ठरू शकतं. मात्र भाजपची डोकेदुखी त्यामुळे वाढणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रवेश अमावस्येमुळे रखडलाय. धैर्यशील नऊ तारखेला शरद पवार गटात प्रवेश करतील तर पंधरा तारखेला माढा लोकसभेतून उमेदवारी अर्ज भरतील असे बोलले जात आहे. मात्र शरद पवार गट माढातून धैर्यशील यांनाच उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित झाले आहे.